वंचितच्या उमेदवार Utkarsha Roopvate यांनी मतदान केलं आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार Utkarsha Roopvate यांनी मतदान केलंय. मतदानाचा हक्क बजावलाय. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील उमेदवार रूपवते यांनी मतदान केलंय. Utkarsha Roopvate यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूयात.
लोकसभा निवडणुकीचा चौथा टप्पा आता मतदान होत आहे. मतदानाच्या या शिर्डी लोकसभा मतदारसंघात ज्या तिरे तिहेरी लढतीला रंगतदार आणलेल्या आहे त्या म्हणजे Utkarsha Roopvate आमच्यासोबत आहेत. उत्कर्षाजी, कशा पद्धतीने बघता या आताच्या निवडणुकीकडे, आजचं मतदान कसं होईल असं?
अ, खूप चांगला प्रतिसाद मतदारांमध्ये दिसत आहे. मी अकोल्याला माझं स्वतःचं वोटिंग मराठी शाळेत करून मग तिथून काही बूथवरती गेले. अ, लोकांमध्ये उत्साह आणि आणि कुठेतरी निवडणूक आता आपल्या हातात लोकांनी घेतली असं वाटतं, कारण उमेदवार जे समोरचे होते त्याच्याबद्दल इतकी निराशाजनक परिस्थिती होती की मतदान करायला जायचं की नाही हा प्रश्न लोकांसमोर होता. पण एक चांगला उपाय आल्यामुळे ते नक्कीच मतदान करत आणि I am hopeful की चांगले रिझल्ट येतील.
एकंदरीत आपण बघितलं जे मागील जे तीन टप्प्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यात ते आकडेवारी बघितली तर कुठेतरी कमी, कुठं जास्त, जी टक्केवारी वाढायला पाहिजे ते वाढत नाही. काय म्हणजे
राजकारण एकूणच इतकं गढूळ झालेलं आहे सध्या. पक्ष फोडणं, नको त्या गोष्टींना अजेंडा बनवून करणं, लोकांच्या मुद्द्यांपासून भरकटतंय राजकारण कुठेतरी. त्यामुळे मला वाटतं लोकांना पण हा इंटरेस्ट राहिलेला नाही की येऊन मतदान करा. पण आम्ही पूर्ण प्रयत्न केलाय की आम्ही मुद्द्यांवर बोलावं. आम्ही अजेंडा घेऊन बोललेलो आहे. मी माझं जे घोषणापत्र आहे ते पण ठेवलेलं आहे. मला अपेक्षा आहे की किमान शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये लोकांना बदल हवाय, तर त्या मतदार ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या आकडेवारी निश्चित वाढेल.
एकंदरीतच युती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवाराला टक्कर देणाऱ्या रूपवते यांनी चार तारखेला जनतेचा निकाल हा नक्कीच माझ्या बाजूने असेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलाय. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.